नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर अचानक लाईव्ह येण्याचं कारण अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते येणं गरजेचं होतं, कारण नातेपुते शहर असेल किंवा माळशिरस तालुका असेल किंवा इतर ठिकाणावर मला सतत फोन येतात की सर, आम्ही जागा खरेदी करायला जातो, आम्हाला 1 गुंठा 2 गुंठा जागा का घर बांधण्यासाठी आम्हाला खरेदी करायची असते, त्यावेळेस सदर प्लॉट विकत घेताना नक्की आम्ही काय केलं पाहिजे किंवा त्यांच्या अडचणी काय त्या संदर्भात त्यांनी चर्चा केली. माझ्याबरोबर संपर्क केला असता अनेक प्रश्न तयार झाले, पण त्यातून सगळ्यात महत्त्वाचा एक कॉमन प्रश्न होता, तो माझ्यासमोर आला आणि त्या संदर्भात आज लाईव्ह करतोय की बिल्डर्स असतात, बिल्डर्स काय करतात, कुठलं तरी एक जाहिरात असते, प्रॉस्पेक्ट असतं किंवा एखादं वाउचर असतं किंवा एखादं काहीतरी ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी एक केलेलं एक कॉम्प्लेट असतं, ते ते लोकांकडे घेऊन येतात, अशा पद्धतीनं जागा आहे, हे असे रेट आहेत, अशी सुविधा तुम्हाला मिळणार आहेत. हे बिल्डर्स असतात किंवा जे जागा विक्री करणारे एजंट असतात ते तुम्हाला दाखवतात. मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे की संबंधित जी जाहिरात आहे त्या जाहिरातीवरती ज्या बिल्डर्स किंवा डेव्हलपरचं नाव असेल आणि ती जागा जी आहे त्या जागेचा तुम्ही सातबारा घ्या किंवा उतारा घ्या आणि त्या उतार्यावरती मूळ मालक कोण आहे ते चेक करा, त्याच्यावर पुन्हा कुठल्या मालकाचं नाव आहे ते चेक करा आणि जो मालक असेल आणि तो मालक असेल त्याच्याबरोबर डील करा किंवा त्या जागेचे पैसे त्या मालकालाच द्या. तुम्ही जर त्या बिल्डरच्या नावाने पैसे दिले किंवा चेक दिला किंवा कॅश पेमेंट त्या बिल्डरकडे दिलं तर तुमची फसवणूक होऊ शकते, कारण त्याचा मूळ मालक कोण आहे यांच्याबरोबर तुमचा व्यवहार झाला नसेल आणि तो बिल्डर जर नंतर कुठं पळून गेला किंवा तो गायब झाला, जर मोबाईल not reachable झाला तर परत तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, आपली फसवणूक होऊ शकते. त्यामुळं कुठल्याही प्लॉटचं डील करताना त्या सातबारा किंवा जो आवश्यक उतारा आहे त्या उतारावरती जो मालक आहे त्यांच्याशीच व्यवहार करा. मग तो डायरेक्टली व्यवहार असेल, चेकनी व्यवहार असेल किंवा कोणत्याही पद्धतीने व्यवहार असेल, लक्षात घ्या. आणि जर त्या बिल्डर तुमच्यावर व्यवहार करणार असेल तर त्या बिल्डरने तो सातबारा मालक आहे त्या मालकाशी त्याचं कुठल्या प्रकारचं ॲग्रीमेंट आहे का, त्याच्याबरोबर कोणते कॉन्ट्रॅक्ट आहे का, करार आहे का, त्याची प्रत घ्या. त्याच्याबरोबर असणाऱ्या प्रत, कायदेशीर जी प्रत असेल ती घ्या, ती वाचा आणि त्यामध्ये कुठल्या नियम नियमावली आहे, कुठल्या नियमाने त्यांची डील झालेली आहे त्या सातबारा मालकाची किंवा जागा मालकाची त्या बिल्डरची किंवा त्या डेव्हलपरची, ते तुम्ही चेक करा आणि ते चेक केल्यानंतर मग तुम्ही व्यवहार करा, अन्यथा करू नका, आपली फसवणूक होऊ शकते. हेच या माध्यमातून सांगतो. आणि ह्या अगोदरचे काय माझे जे व्हिडिओ आहेत ते आपण 100% माझ्या फेसबुक लाईव्हवरती बघा किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण बघू शकता, हे लक्षात घ्या. त्यामुळं ही काळजी घ्या, महत्त्वाचे आहे. जागा मालक जो आहे ते सगळे कागदपत्र चेक करा आणि त्यानंतर डीलिंग करा, हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.